मॅडम, विशाल कुठे? विशाल.
कृष्णा, फोटो घे.
थोडा व्हिडिओ. फोटो घे. सर, डोकरे सर.
डॉक्टर लावणार.
विशाल. थोडं रुमाल लावताना म्हटलं म्हणजे हम्म.
चल.
तर दिग्दर्शन सुधा करमरकर यांनी केले. म्हणून दोन ऑगस्ट हा दिवस बाल नाट्य दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या नाटकाच्या निमित्ताने सुधा करमरकर यांच्या लिटिल थिएटर थिएटरचे या संस्थेची स्थापना झाली. बालगंधर्व शाखेच्या अध्यक्षा सौ सुमती बिडवे सोमवंशी यांना मी विनंती करते, आज आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला लाभलेले.
हो. हा, गमजा घातलं जरा.
संपदा, परिश्रमातून फुलविले कर्तृत्व, अमृताहून मधुर वाणी, संवेदनशीलता जपणारे, सिद्धहस्त लेखणी आणि सर्वांना अमृततुल्य असणार अमृततुल्य असणाऱ्या सुनीता कुलकर्णी देशमुख मॅडम यांचा जन्म अठरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट. माजी मुख्याध्यापक, सौ सुशीलादेवी निवासी मुलींचे मूकबधीर विद्यालय लातूर, सहसचिव आदर्श महिला गृह, सदस्य भारतीय पारितोषिक सुद्धा अ, मिळालेले आहेत. राज्यस्तरीय पारितोषिक सरांना मिळालेले आहेत. अ, यांचं परफेक्ट मिसमॅच हे नाटक मला अत्यंत आवडलेलं नाटक आहे. अ, हे आवर्जून
आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले श्री प्रदीप भोकरे सर यांचा रंगमंचावर चालू असलेला प्रवासाबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. लातूरमधील नाट्यक्षेत्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे प्रदीप सर. सरांनी अनेक नाटकांचं लेखन, दिग्दर्शन व त्यामध्ये अभिनय केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामध्ये हनम्यांची हनम्याची मर्याई, कुलकर्णी वर्सेस देशपांडे, एक जातं असतं, ऐंशी कोटी खेडे, लाल मुंग्या चावत नसतात, डंख, कल्याणकारी राज्य, एडी बाबळ, आकांत, रंग दे बसंती, पॅटर्न अशा एकांकिका केलेल्या आहेत. तसेच दोन अंकीमध्ये शेवंता जिद्दी आहे, काळोख देत फुंकार, मा असं साबरीन, गांधी कधी येणार.
सरपाळे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून अभिनय क्षेत्रामध्ये कार्यरत असं अ, लातूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात सुपरिचित असं नाव. अ, दयानंद सध्या की कुठल्या नाटकाला दयानं लाईट आपले म्युझिक केलेलं नाही, संगीतकार नसून एक अ, विनोदी अभिनयामध्ये सुद्धा उत्तुंग असं काम करणारा दयानंद, अशा अनेक छटा त्याच्यामध्ये दिसतात. असा आमचा दयानंद सरपाळे या ठिकाणी परीक्षक म्हणून आपल्याला लाभलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद रणजित दादा. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री विश- विशालजी वाटवडे यांनी करावे अशी मी विनंती करते.
एकपात्री अभिनयाच्या स्पर्धेला परीक्षक म्हणून लाभलेले प्रदीपजी बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो, त्यांचे मनस्वी स्वागत करतो. तर मित्रांनो, की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची संलग्न संस्था सादर झाला, त्यामुळे हा दिवस मराठी बालनाट्य दिवस म्हणून साजरा करतो. त्यानंतर बालनाट्य सादर करत करत बालमंचावरून काम.
वाल्याकडे, दुकानदाराकडे, फळवाल्यांकडे, हॉटेलमध्ये, प्रत्येक ठिकाणी मी आहे मी. कारखान्यात तर माझ्या गोडाऊन आहेत. अरे, या जगात जेवढी झाडांची संख्या आहे त्याच्या पाच पट.
माझी संख्या आहे. आ? म्हणजे बाप रे, तुमच्या डोक्याला मुंग्या जास्ती आहे एकूण. त्या जगासमोर सर्वात मोठं संकट कोणतं असेल तर मी आहे, मी प्लास्टिक. आज पाणी पिण्याच्या बॉटल पासून ते शिजवलेल्या अन्नाच्या पॅकिंग साठी माझा वापर होतो. आजकाल बरेच प्राणी मी पोटात जाण्याने मरत आहेत. उद्या तुम्ही मरणार, कारण पुढचा नंबर तुमचा आहे. आज मी तुमच्या रक्तात उतरलो आहे, उद्या तुमच्या रक्तातही माझा अंश आहे आणि माझ्या अंशामुळे तुमचा पुढचा वंशही नष्ट होणार आहे आणि संपूर्ण जगावर फक्त माझं राज्य असणार आहे, माझं राज्य असणार आहे. पण तुम्ही मला नष्ट पण करू शकणार नाही, कारण माणूस जळाल्यावर नष्ट होतो, वस्तू जळाल्यावर राख होते, पण मला जाळल्यानंतर मी अधिक मजबूत होतो आणि याच मातीत जिवंत राहतो तुम्हाला नष्ट करण्यासाठी. या तुम्ही मराल पण मी नाही, या तुम्ही जाल पण मी नाही. अरे मी राक्षस आहे, राक्षस. <laughs> एवढं सांगूनही तुम्ही मात्र सुधारणार नाही. तुम्ही तुमच्या सोयीसाठी माझा वापर करणारच आणि माझा जितका जास्त वापर कराल तितका मी जास्त मजबूत होत जाईल आणि एक दिवस या जगाचा राजा होईन, राजा. ओळखा मला, मी राक्षस आहे, राक्षस. <laughs> प्लास्टिक प्रत्येक ठिकाणी उद्या मी तुम्हाला दिसेन, प्रत्येक ठिकाणी, जर तुम्ही मला वापरणं सोडलं नाही तर. त्याचा धोका ओळखा. <laughs> धन्यवाद.
नाटक, बालनाट्य, लहान मुलांचं नाटक हे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा दोन ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ ला आलं आणि तो दिवस आपण आता बालनाट्य दिवस म्हणून साजरा करतो. मी सुरुवातीला.